मित्रांनो, U P S C M P S C आयोगाच्या दृष्टीने प्रत्येक विषयाच्या परीक्षाभिमुख अवलोकन करण्यासाठी आपण ही विशेष मालिका सुरू केलेली आहे. मागील काही भागांमध्ये भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे या उपघटकांबाबत चर्चा केली आहे. आज आपण घटना दुरुस्ती प्रक्रिया, मौलिक संरचना आणि आणीबाणी विषयक तरतुदी इत्यादी बाबी जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले सगळ्यांचे स्वागत करते. संविधान कोणत्याही प्रकारचे असले तरी त्याच्या निर्मितीला विशिष्ट काळाचा संदर्भ असतो. त्या काळातील देशाची सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक आणि धार्मिक परिस्थिती विचारात घेतली जाते. याशिवाय भविष्यातील संभाव्य समस्या, बदलणारी परिस्थिती यांचा अंदाज घेऊन काही तरतुदी राज्यघटनेत समाविष्ट केल्या जातात. परिणामी संविधानामध्ये बदललेल्या परिस्थितीशी सुसंगत ठरणाऱ्या सुधारणा करणे उचित ठरते. भारतीय संविधानाच्या भाग वीस मधील तीनशे अडुसष्टाव्या कलमात घटना दुरुस्तीची पद्धत सांगितलेली आहे. यामध्ये दुरुस्तीचे उद्देश काय असावेत, घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहेत, घटना दुरुस्ती करताना कोणत्या पद्धतीचा अवलंब करावा इत्यादी बाबींचा समावेश आहे. घटना दुरुस्तीसाठी औपचारिक आणि अनौपचारिक प्रक्रियेचा अवलंब केला जातो. भारतीय राज्यघटना संसदेच्या साध्या बहुमताने, संसदेच्या विशेष बहुमताने आणि संसदेचे विशेष बहुमत आणि निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्यांची मान्यता या पद्धतीने बदलली जाऊ शकते. घटना दुरुस्तीच्या अनौपचारिक पद्धतीमध्ये न्यायालयीन अन्वयार्थ आणि संकेत, रूढी आणि व्यवहार यांचा समावेश होतो. या माध्यमातूनही घटनात्मक तरतुदीमध्ये बदल घडवून आणता येतात. घटना दुरुस्ती प्रक्रियेचे अवलोकन केले असता भारतीय राज्यघटनेने लवचिकता आणि परिदृढता, ताठरपणा यांचा सुवर्णमध्य साधलेला आहे. या घटकाची तयारी करताना घटना दुरुस्ती प्रक्रिया, आतापर्यंत झालेल्या सर्व महत्त्वाच्या घटना दुरुस्त्या, संसदेचा घटना दुरुस्तीचा अधिकार आणि सर्वोच्च न्यायालयाची भूमिका व त्या संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाचे महत्त्वाचे निवाडे यांची माहिती असणे आवश्यक आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये घटना दुरुस्तीचा अधिकार संसदेला बहाल केलेला आहे. मात्र या अधिकाराचा वापर किती व कोणत्या संदर्भात करावा यावरून संसद व सर्वोच्च न्यायालय यांच्यामध्ये मतभिन्नता आहे. एकोणावीसशे त्र्याहत्तर साली केशवानंद भारती खटल्यामध्ये संविधानाच्या मौलिक संरचनेमध्ये बदल करता येणार नाही असा निर्णय दिला गेला. जरी राज्यघटनेमध्ये मौलिक संरचना कुठेही परिभाषित केली नसती तरी सर्वोच्च न्यायालयाने वेळोवेळी मौलिक संरचनेची चौकट ठरवण्याचा प्रयत्न केला. न्यायालयाने मौलिक संरचनेच्या तत्व प्रणालीद्वारे संसदेच्या घटना दुरुस्तीच्या निरंकुश अधिकारांवर निर्बंध आणले. संविधानाची सर्वोच्चता, कायद्याचे राज्य, देशाचे सार्वभौमत्व, एकात्मता, धर्मनिरपेक्षता, संघराज्यात्मक स्वरूप, प्रजासत्ताक, लोकशाही प्रधान शासन व्यवस्था, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, सत्ता विभाजन, मार्गदर्शक तत्वे, न्यायालयीन पुनर्विलोकन इत्यादी बाबींचा मौलिक संरचनेत समावेश केला गेला. पुढे न्यायमूर्ती जगमोहन रेड्डी यांनी संविधानातील उद्देशपत्रिका ही सुद्धा घटनेची मौलिक संरचना आहे असे स्पष्ट केले. राज्यघटनेचा गाभा आणि तत्वज्ञान टिकून ठेवण्यासाठी हा सिद्धांत आणला गेला. या सिद्धांताचे उल्लंघन करणारा कोणताही कायदा सर्वोच्च न्यायालयाद्वारे रद्द घोषित केला जातो. भारतीय संविधानातील भाग अठरा मध्ये कलम तीनशे बावन्न ते तीनशे साठ मध्ये आणीबाणी विषयक तरतुदींचा समावेश केला गेलेला आहे. या तरतुदीमुळे निकडीची परिस्थिती, युद्ध, बाह्य आक्रमण, अंतर्गत अशांतता, आर्थिक संकट इत्यादी अनियमित अथवा आणीबाणी सदृश परिस्थिती हाताळण्याकरिता केंद्र सरकारला सक्षम बनवलेले आहे. देशाचे सार्वभौमत्व, एकता, अखंडता आणि सुरक्षा तसेच लोकशाही स्वरूपाची राजकीय व्यवस्था आणि राज्यघटना इत्यादी बाबींचे संरक्षण करता यावे याकरिता भारतीय राज्यघटनेमध्ये आणीबाणी विषयक तरतुदींचा समावेश केला गेला आहे. भारतीय संविधानामध्ये तीन प्रकारच्या आणीबाणीचा उल्लेख आढळतो. राष्ट्रीय आणीबाणी कलम तीनशे बावन्न, राष्ट्रपती राजवट कलम तीनशे छप्पन्न आणि वित्तीय आणीबाणी कलम तीनशे साठ. आणीबाणीच्या काळामध्ये सर्व सत्ता केंद्र सरकारच्या हाती एकवटते आणि राज्यांवर केंद्राचे संपूर्ण नियंत्रण प्रस्थापित होते. राज्यघटनेमध्ये कोणतीही दुरुस्ती न करता देखील यामुळे संघराज्य स्वरूपाचे रूपांतरण एकात्म व्यवस्थेमध्ये होते. या घटकाची तयारी करताना आणीबाणी विषयक तरतुदी, आणीबाणीचे मूलभूत हक्कांवर होणारे परिणाम इत्यादी बाबी समजून घ्याव्यात. तसेच राज्य आणीबाणी विषयक तरतुदी अभ्यासाव्यात, कारण आजवर कलम तीनशे छप्पन्न चा बऱ्याचदा गैरवापर झालेला आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रपती राजवटीबाबतचे न्यायालयाचे निवाडे अभ्यासावे. यानंतर वित्तीय आणीबाणी संबंधित तरतुदी जाणून घ्याव्यात. वित्तीय आणीबाणी कोणत्या परिस्थितीमध्ये घोषित केली जाते ती परिस्थिती तसेच वित्तीय आणीबाणीचे परिणाम माहीत करून घेणे आवश्यक ठरते. उपरोक्त घटकांचा अभ्यास भारतीय राज्यघटना व घटनात्मक प्रक्रिया खंड एक indian polity या संदर्भ ग्रंथामधून करावा. तसेच वृत्तपत्रांचे नियमित वाचन आपल्याला या तरतुदी संबंधित समकालीन घडामोडींचा आढावा घेण्यासाठी उपयुक्त ठरेल. याकरिता द हिंदू किंवा इंडियन एक्सप्रेस यांसारख्या वृत्तपत्रांचा वापर करावा. मित्रांनो, तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली जरूर आम्हाला तुमची प्रतिक्रिया कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओज करता स्पेक्ट्रम अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.